नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या माहितीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे की जे नवीन शेतकरी आहेत अशा माझ्या शेतकरी बांधवांसाठी. तर चला मित्रांनो, आज आपण नवीन गोष्ट पाहणार आहोत की रूटस्टॉक काय असतं आणि त्याच्यावर ग्राफ्टिंग केलेली काडी काय असते आणि नेमकं सफरचंद हा काय प्रकार असतो की आपण घेताना सारखं रूटस्टॉक रूटस्टॉक म्हणतात आणि तो काय प्रकार असतो. तर मित्रांनो, कसं असतं, सफरचंद एखादी बिया लावली तर त्या बियापासून उगवणाऱ्या झाडासाठी जे लागणारे उगवलेल्या झाडापासून लागणारे जे फळं असतात त्याला साधारण एक जेमतेम 10 वर्षाच्या कालावधी जातो मित्रांनो. आणि काही झाडं जे असतात की जी लवकरच आपल्याला फळं पाहिजे असतात त्या झाडांसाठी काय केलं जातं, ग्राफ्टिंग केलं जातं मित्रांनो. आता ग्राफ्टिंग म्हणजे कसं, ज्या ठिकाणी दोन जॉईंट एकत्र येतात त्याला ग्राफ्टिंग म्हणतात मित्रांनो. म्हणजे त्याच्यामध्ये ग्राफ्टिंग हा वेगळा प्रकार आहे, ते आपण शिकून घ्यालच. तर हो का मित्रांनो, कसं असतं, आता रूटस्टॉक म्हणजे काय असतं सांगतो मित्रांनो. हो का, ह्या ठिकाणाहून जमिनीपासून खाली जो जमिनीमध्ये गेलेली जी मुळी असते की जी इथंपर्यंत एक रोप, ग्राफ्टिंगचं जे खालचं बुडाकडचे जे मुळीचं लाकूड असतं ना मित्रांनो, ते काय असतं, सफरचंदाच्या वर्गातीलच झाडाचं असतं. तर त्याच्यावरती हे कलम बांधलं जातं. तर ह्याच्यामध्ये कसं असतं मित्रांनो, बुडाखालील जिला सफरचंदसाठी जी काडी वापरली जाते त्याला रूट स्टॉक म्हटलं जातं मित्रांनो. रूट आणि स्टॉक म्हणजे जिथं सर्व मुळ्यांचा संचय असतो त्याला रूट स्टॉक म्हणायचं. तर हा जो रूट स्टॉक आहे, मुळीकडचं जे लाकूड असतं, मुळीचं जे लाकूड, त्याला थोडक्यात मुळीचं लाकूड असं म्हणा. तर ते जे लाकूड असतं का नाही, जे जमिनीपासून एक अर्धा फूट उंच असतं, ते त्याच्यावरचा पूर्ण भाग काढून टाकलेला जातो, तर त्याला रूट स्टॉक म्हणतात. तर हे हो का, इथून खाली हे जे रूट स्टॉक असतं ह्या काडीवरती ही सफरचंदाची काडी कलम म्हणून एक काडी अशी या पद्धतीने एवढी कलम म्हणून भरली जाते की जी फुटाची असेल, 1 फुटाची असेल, ज्या त्या ह्याच्यावरती डिपेंड आहे ते नर्सरीवरती. तर ह्या ठिकाणी ती काडी भरली जाते. आणि ह्याचे ते प्रकारमध्ये कसं असतात मित्रांनो, M9, M7 असेल, MM 111 असेल, 426 असेल किंवा त्यापेक्षा लेटेस्ट काय तर सुधारित असते, फॉर एक्झाम्पलसाठी दिलं. आणि त्याच्यावरती मित्रांनो सफरचंदचे मग ह्याच्यावरती कलम भरलं जातं. मग जी काडी ह्या वरच्या बाजूला जी काडी भरली जाते त्याला साईन म्हटलं जातं मित्रांनो. तर ते साईन जे असतं मग ते कसं असेल, अन्नाचं असेल, HRMN 99 असेल, डोरासेट गोल्डन असेल, मायकल असेल, फ्युजे असेल, त्यानंतर ग्रेनी स्मिथ असेल, आंबरे असेल. म्हणजे हे वेगवेगळे सफरचंदच्या व्हरायटी आहेत मित्रांनो. जगभरामध्ये जवळजवळ 8000 सफरचंदच्या व्हरायटी आहेत. तर ह्यामध्ये जे आवश्यक काडी असते ती त्याच्यामध्ये ग्राफ्टिंग केली जाते आणि तिथून पुढं साधारण ते झाड 1 वर्षाच्या आसपास फळं देतं. मग हे वेगवेगळ्या झाडांवरती ते डिपेंड असतं. तर त्या काडीचं जे फाउंडेशन आहे ते साधारण ते का वापरलं जातं, कारण साधारण झाडाची हाईट एक 15 ते 20 फुटापर्यंत जाईल आणि त्याला चांगले बहार कसा पेलेल आणि लवकरात लवकर फळं कशी येतील ह्यासाठी असतं. मग ह्याच्यामध्ये कसं असतं, वेगवेगळे रूटस्टॉक वापरले तर त्याला वेगवेगळ्या येणाऱ्या व्याधी असतात. आता सीडलिंगचं कसं असतं, बियापासून उगवलेलं रोप असतं आणि त्या रोपावरतीच सफरचंदचं कलम भरलं जातं, त्यामुळे त्याला सीडलिंग म्हणतात. आणि रूटस्टॉक हे वेगळ्या सफरचंदच्याच वर्गातले परंतु वेगळ्या जातीचं झाडाचं जे मूळ असते त्याच्यावर हे ग्राफ्टिंग केलं जातं, त्याला रूटस्टॉक असं म्हटलं जातं मित्रांनो. जमिनीकडचा जो भाग असतो तो रूटस्टॉक आणि त्या काडीच्या वरचा जो भाग असतो जिथून कट करून तिथं काडी भरली जाते त्याच्यावर तो जो भाग असतो तो साईन म्हटलं जातं मित्रांनो. तर हे असं या पद्धतीनं रूटस्टॉक आणि साईन असे याचा बेस असतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.